बऱ्याच वर्षापासूनचा राखलेला जो प्रोजेक्ट होता एस आर पी एफचा त्याची प्रत्यक्ष मोजणीला सुरुवात झाली कारण मोजणीला सुरुवात पंधरा दिवसाच्या आधी झाली होती आता डिटेल मोजणी करून प्रत्यक्ष जागेवर येऊन हा वगैरे सगळ्या गाडल्या जातील त्यांची जागा प्रत्यक्ष ताब्यात घेऊन नंतर तो प्लॅनिंग त्यांच्या प्लॅनिंग विभागाकडे जाईल बांधकाम आणि प्लॅनिंग विभागाकडे त्यानुसार सगळे आराखडे तयार होतील आणि परचं बांधकाम सुरू होईल त्याची तरलाल प्रोसिजर पण सुरू आहे पदनिर्मितीची ते ऑलरेडी ते हाती घेण्यात आलं आहे त्यालालने ते काम पण सुरू आहे एस आर पी एफचं हे जे सेंटर आहे त्याला सगळ्यांनाच माहिती असेल की दिवशी जुना रखलेलं हे काम होतं एक प्रकारे हातातून निघून गेलेलं होतं ते आपण त्याला मी आमदार झाले तर त्याला जिवंत केलं एकदा जिवंत झालं शंभर कोटी मंजूर झाले पदही मंजूर झाले परत गेलं होतं परत गेलेलं परत सरकार आलं भाजपचं आणि परत आदरणीय देवेंद्रजीच्या मदतीने पुन्हा आप प्रोजेक्ट आपण सँक्शन केला आणि आज प्रत्यक्षात त्याचं काम सुरू आहे आता आपल्याला ती जी, जी माहिती दिली की जवळपास एक हजाराच्या वर कुटुंब म्हणजे पंधराशे कुटुंब इथे जवळपास राहणार आहेत त्या पंधराशे कुटुंबाचं वास्तव्य इथे होईल त्याच्या अनुषंगाने इथे शाळा हॉस्पिटल ग्राउंड तयार होईल सगळ्या कुटुंब राहत असल्यामुळे मार्केटची सेलफेल होईल बऱ्याचशा इथल्या युवकांना किमान दोन तीन हजार युवकांनाच्या हाताना वेगवेगळ्या प्रकारचं काम इथे मिळणार आहे आणि पुढील भरतीच्या वेळेलाही हे जे ग्राउंड आहे त्याचाही उपयोग या मुलांना होणार आहे इथे ट्रेनिंग देणं किंवा लेक्चर्स त्यांनी आता सांगितलं लायब्ररी वगैरे सगळ्या गोष्टीचा उपयोग इथल्या स्थानिकांना इथे करता येणार आहे म्हणजे प्रत्यक्ष रोजगार आणि अप्रत्यक्ष रोजगार आणि परतीच्यासाठी जी होणारी मदत या सगळ्या गोष्टी या परिसरामध्ये याच्या माध्यमातून आपल्याला मिळणार आहे त्याच्यामुळे एक मोठी उपलब्धी भुसावळ तालुक्याच्या दृष्टीने राहणार आहे आणि मला आनंद आहे की हे काम आता प्रत्यक्षात सुरू होऊन काही दिवसामध्येच आता या कामाला प्रत्यक्ष बांधकामाला सुरुवात